लैंगिक सहजीवन हे फक्त मुलांची पैदास करण्यासाठी असतं. एकदा झाली पैदास की संपलं. ही गोष्ट पहिली बदलायला पाहिजे. कारण मी सांगतो, ही जी काय नात्यामधली पेल्यातली वादळं असतात ना, ही जर का शमवायची असतील ना, तर आपलं लैंगिक सहजीवन प्लेज अ व्हेरी इम्पॉर्टंट. कारण तिथे त्या बेडरूममध्ये दोघं नुसते शरीराने उघडे नसतात, तर ते इमोशनली पण उघडे असतात. आणि तिथं जेव्हा आपण इमोशनली एकमेकांची काळजी घेतो ना, तेव्हा ही पेल्यातली वादळं आपोआप शमतात, काहीच करायला लागत नाही. सो त्यामुळे आपल्या लैंगिक सहजीवनासाठी वेळ देणं, त्याच्यामध्ये आपण आपल्या पार्टनरची जपणूक करणं, नाजूकपणे, सावकाशपणे, हळुवारपणे आपल्या पार्टनरला शारीरिकदृष्ट्या, मानसिकदृष्ट्या, इमोशनली जपणं हे खूप महत्त्वाचं आहे. हे जर आपण जपलं तर येस, डेफिनेटली आपल्याला बाकीच्या गोष्टींमध्ये नक्कीच फायदा होऊ शकतो. आणि ही एक अतिशय निग्लेक्टेड गोष्ट आहे. आणि ही गोष्ट बऱ्याच वेळेला खूप वयस्कर लोकांमध्ये तर मला दिसतेच, पण आता ही गोष्ट अगदी 40मध्ये पण मला दिसते.